स्त्रीच्या कपाळावर लावला जाणारा छोटासा लाल ठिपका, ज्याला आपण टिकली किंवा बिंदी म्हणतो, त्याला नेहमीच वेगळे स्थान दिले गेले आहे. आजही एखाद्या नववधूच्या मुखावर चमकणारी कुंकवाची टिकली पाहिली की तिच्या व्यक्तिमत्वाला सौंदर्याची वेगळीच छटा लाभते. पण या टिकलीमध्ये खोलवर अध्यात्म, योगशास्त्र आणि धार्मिक परंपरा या दडलेल्या आहेत. चला तर आपण बघूया. योगशास्त्र सांगते की मानवी शरीरात 7 प्रमुख चक्रे असतात. त्यापैकी आज्ञाचक्र कपाळाच्या मध्यभागी दोन्ही भुवयांच्या मधोमध असते. हे स्थान भ्रूमध्य किंवा तृतीय नेत्र असेही म्हटले जाते. या जागेला विश्वातील अदृश्य शक्तींशी संवाद साधण्याचे द्वार मानले जाते. जेव्हा एखादी स्त्री आपल्या कपाळावर टिकली लावते, तेव्हा ती प्रत्यक्षात या आज्ञाचक्राला सक्रिय ठेवते. लाल किंवा पिवळ्या रंगाच्या कुंकवाची टिकली म्हणजे मेंदूतील स्नायूंना सूक्ष्म दाब देऊन मनाची एकाग्रता वाढण्याचे साधन आहे. त्यामुळेच ध्यानधारणा, मंत्रोच्चार किंवा पूजाविधी करताना स्त्रियांनी कपाळावर टिकली लावणे हे शास्त्रीय दृष्टिकोनातून देखील आवश्यक मानले गेले आहे. मित्रांनो, पुढे जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये हर हर महादेव लिहा, हा व्हिडिओ मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. ऋषी म्हणतात की आज्ञाचक्र हे मानवी शरीराचे नियंत्रण केंद्र आहे. जसे एखाद्या सेनापतीला आदेश मिळतो की तो सैनिकांना कामाला लावतो, तसेच आज्ञाचक्र मन आणि शरीराला दिशा देते. म्हणूनच कपाळावर टिकली लावणे म्हणजे त्या नियंत्रण केंद्राला नेहमी जागृत ठेवणे आहे. इतिहासकारांच्या मते टिकलीचा उगम फार प्राचीन आहे. सिंधू संस्कृतीतील खुदाईमध्ये स्त्रियांच्या मूर्ती सापडल्या आहेत, ज्यांच्या कपाळावर लालसर किंवा गडद ठिपका दिसतो. यावरून असे दिसते की टिकलीची प्रथा किमान 5000 वर्षांपूर्वीपासून अस्तित्वातच आहे. ऋग्वेदात विवाहित स्त्रीच्या कपाळावर बिंदी सौंदर्य आणि मंगलाचे चिन्ह असे दर्शवते, असा अप्रत्यक्ष उल्लेख आहे. त्या काळी स्त्रिया केवळ लाल कुंकवच नाही तर हळद, चंदन, काजळ किंवा विविध औषधी वनस्पतींचा रस कपाळावर लावत असे. याचा उद्देश धार्मिकच नव्हता, तर आरोग्य आणि सौंदर्य हा सुद्धा त्यामागचा हेतू होता. बिंदी हा शब्द संस्कृतमधील बिंदू यापासून तयार झाला आहे. बिंदू म्हणजे सूक्ष्म बिंदू, जो विश्वनिर्मितीचा आद्य कारण मानला जातो. म्हणजेच कपाळावर लावलेली टिकली ही केवळ अलंकार नव्हे, तर ती विश्वाच्या प्रारंभाचे प्रतीक मानले जाते. भारतीय धर्मशास्त्रांमध्ये टिकलीच्या महत्त्वाचे अनेक उल्लेख सापडतात. मनुस्मृतीत म्हटले आहे की पतिपरायण स्त्रीने आपल्या सौभाग्याची चिन्हे कधीही विसरू नयेत. यामध्ये मंगळसूत्र, बांगड्या, नाकातील नथ आणि कपाळावरील टिकली यांचा समावेश केला गेला आहे.
गरुड पुराण हे धर्म, कर्म, प्रायश्चित्त आणि जीवनमरण यावरील अतिशय गहन ग्रंथ मानले जाते. या ग्रंथामध्ये स्त्रियांच्या सौंदर्यालंकारांचा केवळ बाह्य शृंगार म्हणून नव्हे, तर आध्यात्मिक आणि धार्मिक अर्थाने सुद्धा उल्लेख केलेला आहे. त्यामध्ये असे नमूद केले आहे की स्त्रीच्या कपाळावर लावलेली कुंकवाची टिकली ही तिच्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी केलेली एक मौन प्रार्थना आहे. टिकली म्हणजे तिच्या मनातील मंगलभावना आणि घरातील सात्विक शांती यांचे प्रतीक आहे. पुढे असेही वर्णन आहे की जर स्त्री टिकली न लावता बाहेर पडली तर तिच्या घरातील चालू असलेली मंगलकार्यता म्हणजेच सणवार, व्रत, पूजाविधी किंवा उत्सव हे अपूर्ण किंवा अर्धवटच राहतात. या विधानाचा गूढार्थ असा की टिकली ही मंगल कार्यातील सातत्य व पूर्णत्वाचे द्योतक आहे. ती नसल्यास कार्याला आवश्यक असलेली आध्यात्मिक ऊर्जा कमी पडते, अशी श्रद्धा आहे. अथर्ववेद हा ऋग्वेद, सामवेद आणि यजुर्वेदाप्रमाणेच एक महत्त्वाचा वेद असून त्यामध्ये दैनंदिन जीवनाशी निगडीत विविध मंत्र, उपचार आणि परंपरा सांगितल्या आहेत. याचा वेदात कुंकुमेन बिंदू धारयेत असा उल्लेख आढळतो. या वचनाचा थेट अर्थ आहे कुंकवाचा बिंदू धारण कर. येथे बिंदू म्हणजे कपाळावरील टिकली, जी केवळ अलंकार नसून संरक्षण, तेज, आनंद आणि समृद्धीचे प्रतीक मानली गेली आहे. अथर्ववेदानुसार कुंकवाचा लाल रंग हा अग्नी आणि सूर्याचे तेज दर्शवितो. तो नकारात्मक शक्तींपासून संरक्षण करतो आणि परिधान करणाऱ्याला आध्यात्मिक सामर्थ्य देतो. याशिवाय बिंदू लावणे म्हणजेच आपल्या आज्ञाचक्राचे संवर्धन करणे होय. त्या चक्रामध्ये सात्विक ऊर्जा स्थिरावते, ज्यामुळे विवाहित स्त्रीचे मन स्थिर राहते. मनुस्मृतीमध्ये स्त्री पुरुषांचे आचार, धर्मपालन आणि कुटुंब संस्था टिकविण्याचे विविध नियम दिले आहेत. मनुस्मृतीत विवाहित स्त्रीने आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि घरातील मंगलतेसाठी काही विशिष्ट अलंकार व चिन्ह धारण करावीत. त्यामध्ये मंगळसूत्र, पायातील बिछवे, नाकातील नथ, कपाळावरील कुंकवाची टिकली आणि केसांमध्ये फुलं यांचा समावेश आहे. कपाळावरील टिकलीविषयी मनुस्मृती असे म्हणते की सौभाग्यवती स्त्रीने नेहमी पती स्मरून कपाळावर लाल बिंदू धारण करावा. येथे लाल बिंदू म्हणजे कुंकवाची टिकलीच आहे. लाल रंग हा शक्ती, प्राणशक्ती आणि पतीच्या दीर्घायुष्याचे प्रतीक मानला गेला आहे. स्त्रीने टिकली लावली तर ती घरात सौख्य, आरोग्य आणि समृद्धी आणते, तर टिकली नसलेली स्त्री ही अपूर्णतेचे प्रतीक मानली जाते. त्यामुळेच विवाहित स्त्रीने टिकली नेहमी धारण करावी असा नियम येथे अधोरेखित केला आहे. लाल रंग हा नेहमीच मंगल, ऊर्जा आणि जीवनशक्तीचा प्रतीक मानला गेला आहे. म्हणूनच कपाळावर लावली जाणारी टिकली बहुधा लालच असते. विवाहित स्त्रीने कुंकवाची टिकली लावल्यास ती तिच्या पतीसाठी सौभाग्याचे प्रतीक ठरते.
पुराणकथांमध्ये लक्ष्मी देवीच्या प्रतिमेत तिच्या कपाळावर लाल टिकलीचे वर्णन वारंवार केले जाते, कारण लक्ष्मी देवी ही संपन्नता आणि मंगल कारणांची अधिष्ठात्री देवी आहे. म्हणूनच स्त्रियांच्या टिकलीला लक्ष्मीचे चिन्ह असे सुद्धा म्हटले जाते. जेव्हा नववधूला विवाह मंडपात आणले जाते तेव्हा तिच्या कपाळावर कुंकवाचा मोठा बिंदू लावला जातो. हे तिच्या नव्या आयुष्याचे मंगलसूचक मानले जाते. टिकली म्हणजे तिच्या वैवाहिक जीवनाच्या सौंदर्याचा आणि सामाजिक स्थानाचा सन्मान आहे. प्राचीन काळी टिकली नसणे हे नेहमीच अपशकुन मानले गेलेले नाही, पण त्यामागे ठराविक संदर्भ होते. त्यापैकी एक म्हणजे विधवा स्त्री. विधवा झाल्यानंतर स्त्रीला टिकली, सिंदूर, बांगड्या आदी सौभाग्यचिन्हे वापरण्यास परवानगी नव्हती, कारण तिचे सौभाग्य पतीच्या निधनासह संपलेले मानले जात असे. दुसरं म्हणजे शोकावस्था. कुटुंबातील एखाद्या जवळच्या नातेवाईकाच्या मृत्यूनंतर स्त्रियांनी काही दिवस टिकली न लावणे ही प्रथा होती. याचा उद्देश म्हणजे मी सध्या दुःखात आहे हे समाजाला दाखवणे. तिसरं म्हणजे व्रत आणि उपवास. काही धार्मिक व्रतांच्या दिवशी स्त्रियांनी टिकली न लावणे हा नियम होता. उदाहरणार्थ, एकादशीच्या दिवशी काही स्त्रिया साधेपणासाठी फक्त चंदनाचा छोटा बिंदू लावत असे. म्हणजेच टिकली नसणे हे थेट अशुभ नव्हते, तर ते त्या त्या परिस्थितीनुसार समाजाने स्वीकारलेले संकेत होते. भारतीय कथांमध्ये टिकलीला जोडलेल्या अनेक उदाहरणांचा उल्लेख येतो. त्यापैकी एक म्हणजे सती सावित्रीचे उदाहरण. जेव्हा यमराज तिच्या पती सत्यवानाचे प्राण घेऊन गेले तेव्हा सावित्रीने आपल्या कपाळावरील टिकली पुसली नव्हती. उलट ती यमराजाशी वाद घालून सत्यवानाचे प्राण परत आणते. यावरून टिकली म्हणजे केवळ अलंकार नव्हे, तर ती पतीच्या जीवनाची शपथ आहे हे अधोरेखित होते. दुसरे उदाहरण म्हणजे द्रौपदी. महाभारतात द्रौपदीला 5 पती होते. ती जेव्हा दरबारात अपमानित झाली तेव्हा तिच्या कपाळावरील टिकली रक्ताच्या थेंबाने मिसळली गेली. या घटनेला तिच्या अपार दुःखाचा आणि समाजातील स्त्रीच्या अस्मितेच्या लढ्याचा प्रतीक मानले गेले. तिसरे उदाहरण म्हणजे पार्वती. पार्वती देवी ही नेहमी लाल टिकलीसह वर्णन केली जाते. तिची टिकली म्हणजे तिच्या शिवनिष्ठेचे प्रतीक आहे. अनेक स्त्रिया आजसुद्धा पार्वतीप्रमाणे टिकली लावल्याने पतीचे आयुष्य वाढते या श्रद्धेने टिकली लावतात. आता पुढील प्रश्न असा येतो की विधवा स्त्रियांना टिकली लावण्यास मनाई का होती? तर याचे उत्तर आहे, प्राचीन धार्मिक परंपरेमध्ये विधवा झाल्यानंतर स्त्रीच्या आयुष्यात एक नवीन टप्पा येतो.
तिच्या पतीचा मृत्यू म्हणजे तिच्या सौभाग्याचे संपुष्टात येणे असे मानले जात असे आणि म्हणूनच विधवांना टिकली, सिंदूर, हिरवा बांगड्या यासारखी सौभाग्याची चिन्हे वापरण्यास सक्त मनाई होती. हे केवळ सामाजिक संकेत नव्हते, तर त्या स्त्रीच्या भावनिक जगण्याशी जोडलेले प्रतीक होते. काही ग्रंथांमध्ये असेही नमूद आहे की पतीविना स्त्रीने टिकली लावल्यास ती अपूर्णतेचा संदेश लपवते आहे आणि म्हणूनच तिला टिकली काढणे आवश्यक केले गेले, जेणेकरून समाजाला तिच्या स्थितीची जाणीव व्हावी. आता टिकली नसलेली विवाहित स्त्री हे बघणे हे अशुभ मानले जाते का? चला तर याचे उत्तर बघूया. लोकपरंपरेमध्ये असा समज होता की सकाळी घराबाहेर जाताना विवाहित स्त्री टिकलीविना दिसली तर त्याचा दिवस अडथळ्यांनी भरलेला जाईल, कारण टिकली नसणे हे शोक किंवा दुःख यांचे प्रतीक मानले जात असे. म्हणूनच सकाळी सकाळी अशी स्त्री दिसणे हा नकारात्मक संदेश मानला जात असे. तथापि यामागे अंधश्रद्धा जितकी होती तितकीच मानसशास्त्राची छटा देखील होती, कारण सकाळी दिवसाची सुरुवात मंगलतेने व्हावी अशी सर्वांचीच इच्छा असते आणि जेव्हा एखाद्या विवाहित स्त्रीकडे सौभाग्याचे चिन्हच दिसत नसे तेव्हा लोकांच्या मनात एक नकारात्मक भावना निर्माण होत असे. आता आपण बघूया टिकली आणि ऊर्जा म्हणजे घरातील सकारात्मक किंवा नकारात्मक तरंग. भारतीय तांत्रिक व वास्तुशास्त्रानुसार कपाळावरील टिकली ही फक्त अलंकार नसून ती ऊर्जेचा वाहक आहे. टिकली लावल्याने आज्ञाचक्रावर सौम्य दाब पडतो आणि शरीरातील प्राणशक्ती संतुलित राहते. जर विवाहित स्त्री टिकली न लावता घरात वावरली तर तिच्या भोवतीच्या ऊर्जेच्या क्षेत्रात रिक्तता निर्माण होते असे मानले गेले आहे आणि ती रिक्तता घरातील इतरांना अस्वस्थ करू शकते अशी समजूतसुद्धा आधीच्या काळात होती. म्हणूनच घरातील समृद्धी आणि सौख्य टिकवण्यासाठी स्त्रियांना टिकली लावणे आवश्यक मानले गेले आहे. ग्रामीण भागात आजसुद्धा अशी समजूत आहे की सकाळी घराबाहेर जाताना टिकली नसलेली विवाहित स्त्री दिसली तर प्रवासामध्ये अडथळे येतात. जर अशी स्त्री मंदिरात गेली तर देवतांची कृपा अपूर्ण राहते. बाजारपेठेमध्ये अशी स्त्री पहिल्यांदा दिसल्यास तर व्यवहारात तोटा होतो. हे सर्व विश्वास समाजात खोलवर रुजलेले आहेत. खरं तर यामागे कोणतेही प्रत्यक्ष दैवी आदेश नसले तरीसुद्धा सामाजिक मानसशास्त्राने या गोष्टींचा मोठा परिणाम घडवला आहे. आता आपण बघूया कपाळावर लावली जाणारी टिकली केवळ लाल नसून तिचे वेगवेगळे रंग व त्यांचे अर्थ काय आहेत. लाल टिकली म्हणजेच सौभाग्य, मंगल आणि पतीचे दीर्घायुष्य याला सौख्य होते. दुसरी म्हणजे काळी टिकली. ही टिकली नकारात्मक शक्तींपासून बचाव करते. लहान मुलींना बहुधा काळी टिकली नेहमीच लावली जाते.
पुढील टिकली म्हणजे पिवळी किंवा हळदीची टिकली म्हणतात. याला धार्मिकता, पवित्रता आणि साधेपणा जोडलेला असतो. उपवास किंवा पूजेच्या वेळी ही टिकली वापरली जाते. पुढची म्हणजे चंदनाची टिकली. ही टिकली शीतलता, ध्यानधारणा आणि मानसिक शांतता बायांच्या जीवनात आणते. आणि पुढील टिकली म्हणजे पांढरी टिकली. विधवा स्त्रियांनी वापरलेले प्रतीक, त्यातून अलिप्तता आणि संयम व्यक्त होतो. आता आधुनिक काळातील टिकली म्हणजे ही परंपरेपेक्षा फॅशनचाच भाग झालेली आहे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये हर हर महादेव नक्की लिहा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आजकाल शहरांमध्ये असलेल्या तरुणी कपड्यांच्या रंगांनुसार वेगवेगळ्या डिझाईनची टिकली वापरतात. काहीजणी लिक्विड बिंदी किंवा स्टोन बिंदी वापरतात, जी शुद्ध फॅशन ॲक्सेसरी असते. काही स्त्रिया ऑफिस किंवा शाळेत जाण्यासाठी टिकली न लावण्यास प्राधान्य देतात. यावरून दिसते की टिकली आता केवळ धार्मिक चिन्ह न राहता फॅशन आणि व्यक्तिमत्वाचा भाग बनली आहे. त्यामुळेच टिकली नसलेली स्त्री पाहून आजकाल बहुतेकांना अशुभाची कल्पना होत नाही. उलट ती तिच्या स्वातंत्र्यतेचे प्रतीक म्हणून पाहिली जाते. आता आपण बघूया विज्ञान आणि टिकली, मेंदूवरील प्रेशर पॉईंट्स, रंगथेरपी आणि ध्यानधारणा. विज्ञानाच्या दृष्टीने टिकलीचा परिणाम मेंदूंवर होतो. कपाळाच्या मध्यभागी असलेले ठिकाण हे नर्व्हस सिस्टीमचे महत्त्वाचे केंद्र आहे. टिकली लावताना त्यावर हलका दाब पडतो, ज्यामुळे एकाग्रता वाढते. रंगथेरपीनुसार लाल रंग ऊर्जा वाढवतो, काळा रंग नकारात्मक शक्ती दूर करतो आणि पिवळा रंग बुद्धीला प्रखर करतो. ध्यान साधनेत या भागावर लक्ष केंद्रित केल्याने मानसिक शांती मिळते. टिकली हे त्या ध्यानाचे दैनंदिन स्मरण बनते. यावरून दिसते की टिकली ही फक्त परंपरा नसून तिच्यामागे विज्ञान आणि आरोग्य दृष्टिकोनसुद्धा आहे. धन्यवाद.